swadhyay इयत्ता सहावी, विषय इतिहास, पाठ इतिहासाची साधने. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. लिहिण्यासाठी कोणत्या साहित्याचा उपयोग केला जाईल? उत्तर, लिहिण्यासाठी खापरे, कच्च्या विटा, झाडांची साल, भूर्जपत्रे, ताडपत्रे, तांब्याच्या धातूंचा पत्रा, शिळा इत्यादी साहित्यांचा उपयोग केला जाई. दोन. वेदवाङ्मयातून कोणती माहिती मिळते? उत्तर, वेदवाङ्मयातून इसवी सन पूर्व पंधराशे पासूनच्या प्राचीन भारतीय इतिहासाविषयीची माहिती मिळते. तीन. मौखिक परंपरेने कोणते साहित्य जतन करून ठेवले आहे? उत्तर, मौखिक परंपरेने ओव्या, लोकगीते, लोककथा इत्यादी साहित्य तसेच लिखित स्वरूपात रूपांतरित होण्याच्या आधीचे वैदिक, जैन व बौद्ध साहित्य जतन करून ठेवले आहे. प्रश्न दुसरा, खालील साधनांचे भौतिक, लिखित व मौखिक साधने यातील वर्गीकरण करा. ताम्रपट, लोककथा, मातीची भांडी, मणी, प्रवासवर्णने, ओवी, शिलालेख, पोवाडा, वैदिक साहित्य, स्तूप, नाणी, भजन, पुराण ग्रंथ. भौतिक साधने, लिखित साधने, मौखिक साधने. भौतिक साधने मातीची भांडी, मणी, स्तूप, नाणी. लिखित साधने ताम्रपट, प्रवासवर्णने, शिलालेख, पोवाडा, वैदिक साहित्य, पुराण ग्रंथ. मौखिक साधने लोककथा, ओवी, भजन. प्रश्न तिसरा, पाठातील मातीची भांडी पहा व त्यांच्या प्रतिकृती तयार करा. या भांड्यांचे निरीक्षण करून तुम्ही मातीची भांडी तयार करा.
प्रश्न चौथा, कोणत्याही नाण्याचे निरीक्षण करा व त्यावरून खालील बाबींची नोंद करा. नाण्यावरील मजकूर, वापरलेला धातू, नाण्यावरील वर्ष, नाण्यावरील चिन्ह, नाण्यावरील चित्र, भाषा, वजन, आकार, किंमत. नाणे, मजकूर, एक रुपया दोन हजार एकवीस, भारत इंडिया, सत्यमेव जयते. धातू फेरिटिक स्टेनलेस स्टील, वर्ष दोन हजार एक. चिन्ह राजमुद्रा, भारताचे राष्ट्रीय चिन्ह. चित्र कणीस, मका. भाषा मराठी आणि इंग्रजी, सत्यमेव जयते संस्कृत. वजन दहा ग्रॅम. आकार गोलाकार. किंमत एक रुपया. प्रश्न पाचवा, कोणकोणत्या गोष्टी मौखिक रूपाने तुमच्या स्मरणात आहेत त्यांचे गटात सादरीकरण करा. उदाहरणार्थ कविता, श्लोक, प्रार्थना, पाढे इत्यादी. या प्रश्नाचे उत्तर तुम्ही तुमच्या स्मरणामध्ये असणाऱ्या कविता, श्लोक किंवा प्रार्थना यापैकी कुठलेही लिहून उपक्रम पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.